अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव तालुक्यातील रेनबो इंटरनॅशनल स्कूल तीनचारी या शाळेत दुसरीच्या वर्गात शिकत असलेल्या विद्यार्थ्यास शाळेच्या मुख्याध्यापकाने अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मारहाण करणाऱ्या प्रिन्सिपलवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरीला शिकत असलेल्या 8 वर्षाच्या चिमुकल्यास प्रिन्सिपल दवंगे सर यांनी विद्यार्थ्यास शाळेत भांडण करतो या कारणावरून अंगावर वळ येऊस्तवर बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत मुलाच्या हातावर, पायावर तसेच मांडीवर मारल्याचे वळ येऊन सूज आली आहे. मुलगा शाळेतून दुपारी घरी गेल्यावर आई वडिलांना झालेला प्रकार सांगितला असता त्यांच्या कुटुंबियांनी त्याला प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते. दरम्यान मुलाच्या आईने फिर्याद दिल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात प्रिन्सिपल दवंगे सर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेनबो इंटरनॅशनल स्कूलच्या प्रिन्सिपलवर कडक कारवाई करावी अशी मागणी मुलाच्या नातेवाईकांनी केली आहे. सदर घटनेचा पुढील तपास वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करीत आहेत.
काय नाव आहे तुझं?
मोहम्मद हुजैफ.
अच्छा, कोणत्या शाळेत जातो तू?
Rainbow international school.
अच्छा, काय झालं होतं तुला सकाळी? का मारलं होतं? कोणत्या शिक्षकाने मारलं होतं?
प्रिंसिपल.
प्रिन्सिपल. काय नाव त्यांचं?
दवंगे.
अच्छा, का मारलं?
क्योंकि मेरे से एक लड़की है ना, पैर अटका कर गिर गई थी ना, तो सर ने मुझको लेकर गया मारे.
हाँ. हाँ क्या? अच्छा, तो कहाँ कहाँ पे मारा तेरे को? और अरे बाप रे, और किधर? अच्छा, और इधर? अच्छा. अच्छा.